जाव कार Bhende दातर खुटे.
माय, कोणती काय भेंडी होय ते?
होय तिकडली बंपरपूर
कोणची? बंपरपूरची काय भेंडी? ते काय आली होती?
हे आली येते गावपासाठी.
गावासाठी.
Jaav kar Bhende दातर खुटे.
काय कारी सोबत दात्री होती का?
हा हा, तिचे फक्त दात दिसत होते.
दात खुटी होती. होगी मा, एवढी कार भेंडी होती? शी,
तर नाही मुस्कुल बंडीचा स्कूल.
बंडीचा हासकूट.
आणि म्हणून Jaav kar Bhende दातर खुटे,
हा,
लेकर माझे हे भेटील ना. कार भेंडे दातर खुटे, लेकर माझे हे भेटील ना. Jaav kar Bhende दातर खुटे, लेकर माझे हे भेटील ना. Jaav kar Bhende दातर खुटे, लेकर माझे हे भेटील ना. आणि कोठून मारबत हे, आणि कोठून मारबत हे, पाहुणे माझे विचार दिला. Jaav kar Bhende दातर खुटे, लेकर माझे भेटील. Jaav kar Bhende दातर खुटे, लेकर माझे भेटील. आली कोठून मारबत हे,
कारीवाली मारबत का भुरीवाली?
कालीवाली व भुरी कोटी.
ओगी मा,
आली कोठून मारबत हे, पाहुणे माझे विचारतील ना. पूतना मावशी जिचं नाव असते,
हो
श्रीकृष्णाची मावशी पूतना. परंतु तिला राक्षसीन अवतार घ्यावा लागते, राक्षसीन बनावं लागते. आणि त्यावेळेस ती त्या कृष्णाच्या घरी जाते, त्या ठिकाणी कृष्ण असते त्या ठिकाणी. आणि त्यावेळेसचे शब्द आहेत तुम्हाला सांगतो. आणि त्यावेळेस ती पूतना मावशीचं ओरिजिनल रूप घेते आणि त्या कृष्णाला खांद्यावरती घेते आणि भर उंच आकाशाकडे वाटचाल करते. त्यावेळेस तिथले सगळे जण म्हणतात, जाव कार Bhende दातर कुठे, लेकर माझे हे भेटील ना, आणि कोठून मारबत हे पाहुणे माझे विचारतील ना. पण त्यांना कृष्णाला जेव्हा नेते त्यावेळेस तिथल्या लोकांना त्या नगरीत भीतीचं वातावरण नसते. त्यांना माहित असते की कृष्णामध्ये काय ताकद आहे. तू किती तोफखान राक्षसी नसेल ना, कृष्णाचं एक वाकड करू शकत नाही. आणि येते आणि सगळे ग्रामवासी त्या ठिकाणी गोळा होतात आणि हे मस्त दातकड काढते. हे दात राहते लमचीचे लंबे लंबे, ते केस इरला लागला जसा इरला.
लंबे लंबे
हा, आणि मग पुढे पहा काय म्हणते आहेत ते लोक. हा, अरे अवतार तुझा कसा, अवतार तुझा कसा, अवतार तुझा कसा, जशी गाई मदमशी, आणि थोबाड पाहून वाटते जशी लावणीची मावशी.
थोबाड पाहून वाटते जशी नवरीची मावशी, थोबाड पाहून वाटते जशी नवरीची मावशी.
तुझ्या मोहाला इथे ऐका कुणाचं सांगना, जाव कार Bhende दादर कुठे, लेकर माझे भेटना, जाव कार Bhende दादर कुठे, लेकर माझे भेटना.
हे देव
शेवटचं कडवं सादर करतो. पुन्हा एक गाणं म्हणण्याची फरमाईश आमच्या बंधूची, ते सुद्धा गाणं म्हणून दाखवतो आहे. ऐका पुढे काय म्हणतो शेवटच्या कडव्यात. हा, राक्षस मुखे तुले बोलावलं कुणी इथे, आणि यजमानाच्या पंक्तीला तू बसली कशी इथे?
यजमानाच्या पंक्तीला तो बसली कशी? यजमानाच्या पंक्तीला तू बसली कशी?
राक्षस मुखे तुला बोलावलं कोणी इथे, आणि यजमानाच्या पंक्तीला तू बसली कशी इथे?
यजमानाच्या पंक्तीला तू बसली कशी? यजमानाच्या पंक्तीला बसली कशी?
येडीचं येडपट नाही ना, पुरुषोत्तम भोगला नाही ना. सावकार भेडे दातर फुटे, सावकार भेडे दातर फुटे, लेकर माझे तुला आधी मारते पाहुणे महादेवीच्या.
ए गावकार बरले नातर खोटे, लेकर माझे हे आणि कोण कोण मारते पाहुणे माझे.
तर पुन्हा.